सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आज गुणवंत गौरव आणि समाजामध्ये विशेष काम करणाऱ्या लोकांचा आणि ज्यांनी अशी कामगिरी केली की ज्याचं विद्यार्थ्यांच्या समोर सुद्धा खूप मोठं उदाहरण त्यांचं पेश करता येईल अशा लोकांचा आम्ही गौरव केला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे हे प्रमुख अतिथी म्हणून तसेच इतर लोकसुद्धा त्यासाठी उपस्थित होते. यामध्ये आम्ही जवळपास पंच्याहत्तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पं पंधरा अशा लोकांचा गौरव केला ज्यांना बघून या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल, उद्योगाची असेल, समाजाची असेल, समाजकार्याची असेल, कलेची असेल, चित्रपटाची असेल, अशा अनेक क्षेत्रातील लोक आम्ही आज या संस्थेच्या वतीनं त्यांचा गौरव केला. आणि या कार्यक्रमासाठी जवळपास एक हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मराठवाड्या अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ या आपल्या स्वतःच्या वास्तूमध्ये सुवर्ण सभागृहामध्ये हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये सर्वजणांनी उपस्थिती लावली. सगळे गुणवंत विद्यार्थी आणि इतर सर्वांनी त्यांचा सगळ्यांचा मी मंडळाचा अध्यक्ष डॉक्टर शरदचंद्र वानखडे या नात्याने त्यांचा मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं बा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. तसंच जे समाजातील उद्योजक आहेत त्यांचासुद्धा स्व सत्कार करण्यात आला. जे वयस्कर वगैरे आहेत, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, जीवनगौरव त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. आणि या कारणा कार्यक्रमासाठी आमची कार्यकारिणी जवळजवळ महिन्यापासून सर्व कार्यरत होते, त्यामुळे लोकांची उपस्थिती आमच्या दृष्टीनं फार मोठी होती. आणि भविष्यातसुद्धा मिनिस्टर होते अतुलजी सावे, मागच्या वेळेलाही त्यांनी आम्हाला चांगली मदत केलेली आहे. कार्यालयात फरशी बसून द्यायसाठी त्यांनी निधी दिला होता. यावेळेससुद्धा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की वरचा मजला बांधण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्या. आणि त्यांनी भर सभेत घोषणा केली की मी कमीत कमी वीस लाखापर्यंत तुम्हाला मदत करेन. तसंच नरहरी सोनारू महा महामंडळसुद्धा स्थापन केलेलं आहे. त्याच्यासुद्धा आमचे जे अध्यक्ष आहे डॉक्टर साहेब शरदचंद्र वानखडे त्यांची त्याच्यात वर्गणी लागायचं त्याचंसुद्धा आश्वासन दिलेलं आहे. एवढं सगळं कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न झाला. त्या आभार मानून प्रदर्शन कार्यक्रम संपला.
काय नाव तुमचं?
प्रकाश ओंकार विस्पुते.